नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की मराठा आरक्षणाची सध्या टांगती तलवार आहे, कारण या ठिकाणी उच्च न्यायालयाने सध्या निर्देश दिलेत राज्य सरकारला की जे काही नोकर भरतीमध्ये असेल किंवा एखाद्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, जे काही 10% आरक्षण लागू केलं आहे त्याचा डायरेक्टली निर्णय उच्च न्यायालय देणार आहे. मग येणाऱ्या 12 तारखेला कळेल की उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय कोणता असेल. पण या ठिकाणी राज्य सरकारला एवढं माहिती होतं की 10% आरक्षण टिकणार का नाही टिकणार. त्यांचं म्हणणं होतं टिकणार आणि पूर्ण जनतेचं म्हणणं होतं ते टिकू शकत नाही, कारण ते 50%ची मर्यादा ओलांडलेलं आहे. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना त्यांनी टार्गेट केलं होतं की हे 10% आरक्षण आम्ही टिकणारं दिलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी लढा कशाला चालू ठेवलाय, मनोज जरांगे पाटलांचा लढा कशासाठी चालू आहे आता सगळं जनतेला कळत असेल की मनोज जरांगे पाटलांना एवढं माहिती आहे 100% आरक्षण टिकणारं जे आहे ते कुणबी प्रमाणपत्रावरून ओबीसी प्रवर्गामध्ये सामील होईपर्यंत ते आरक्षण टिकू शकत नाही, हे त्यांना माहिती असताना सुद्धा त्यांनी जे काही लढा चालू ठेवलाय तो यशस्वी मार्गाने चालू आहे. कारण या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांची संवाद यात्रा चालू आहे, प्रत्येक गावातील लोकांना भेटून त्यांचे जे काही विचार आहेत प्रत्येक तळागाळातील व्यक्तींना माहिती होणं गरजेचे आहे. कारण हा लढा जो आहे तो बंद पडला नाही, कारण फक्त लोकसभेची निवडणूक आली म्हणून आपण 10% आरक्षण दिलं आणि मोकळं झालं आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू झाली, पण इथं लेकरांचं जीवन सध्या धोक्यामध्ये आहे. कारण 10% आरक्षणावर मुलं फॉर्म भरतायत, पण भविष्यामध्ये उच्च न्यायालयाने जर वेगळा निर्णय दिला तर त्या मुलांच्या भविष्याशी आपण खेळतोय हे कुठेतरी आपल्याला पाहायला भेटतंय. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा चालू ठेवलेला आहे, त्यांचं म्हणणं जे आहे, जे शिंदे समितीने तुम्ही 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच्या अंतर्गत तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढलेला आहे, त्या सगळे सोयऱ्या अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी कायदा करणं गरजेचं आहे आणि ते लढा त्यांचा अजूनही चालूच आहे. प्रत्येक गावामध्ये बघितलं असेल, आता त्या लढ्यांना विरोध म्हणून कायदा व सुव्यवस्था हातात न घेता लोकांनी प्रत्येक एक शस्त्र हातात घेतलंय, तो म्हणजेच काय लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरणे. कारण प्रत्येक खेडागावामधून जर अशा प्रकारचे लोकसभेचे 2-3 उमेदवारी अर्ज जर दाखल झाले तर प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीत उमेदवार जारी होतील. मग हजाराच्या पटीत जर उमेदवार त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये उभे केले तर या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे सर्वात मोठा पेच निर्माण होईल आणि निवडणूक घेण्यासाठी अडचण निर्माण होईल. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाकडे कुठल्याही राजकीय व्यक्तीचं, कुठल्याही सरकारच्या व्यक्तीचं त्यांच्याकडे लक्ष वेधलं नाही, मराठा समाजातील व्यक्तींच्या मागणीकडे लक्ष वेधलं नाही, त्यांची नेमकी खरीखुरी मागणी कोणती आहे त्या मागणीकडे दुर्लक्ष जर यांचं होत असेल तर लोकांना एवढंच कळतंय या मागणीकडे त्यांचं लक्ष कशा प्रकारे वेधायचं. मग लोकशाही देशामध्ये आपल्याला माहिती प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अधिकार दिलेला आहे, म्हणून प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती गावागावामध्ये जाऊन जर बघितलं असेल अशा प्रकारची जागृती होत आहे. म्हणून जरांगे पाटील प्रत्येक गावामध्ये भेटीगाठी करत आहेत आणि त्याच्या अंतर्गतच जे गावामध्ये बॅनर लावले होते, कोणते बॅनर लावले होते गावबंदीचे, ते सुद्धा प्रशासनाला आदेश दिलेत की गावबंदीचे बॅनर हटवण्याचे. पण या ठिकाणी पोलिसांची कुठल्याही प्रकारची चूक नाही, कारण ते पोलिसांना आदेशच आहेत आणि जर ते आदेश असतील तर ते बॅनर काढावेच लागतील.
पण याचा विरोध कुठं होतोय? जर आमच्या नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचं बॅनर काढत असतील तर कुठेतरी लोकांना वाटतंय की तुम्ही अशा प्रकारचे बॅनर काढून लोकांमध्ये द्वेष निर्माण करताय, आणि जर त्यांनी स्वतःच्या घरावरच बॅनर लावले तर ते कुठून काढणार आहेत? मग अशा प्रकारचे नांदेडमधील बघितलं असेल काही गावामध्ये आता घरोघरी दारामध्ये अशा प्रकारचे बॅनर लावलेत की आमच्याकडे तुम्ही प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, मतदान मागण्यासाठी येऊ नका. आणि जर प्रचार आणि प्रसार लोकसभेचा जर बंद केला लोकांनी तर या ठिकाणी प्रत्येक राजकीय व्यक्ती हा गावोगावी जाऊन आपला लोकसभेचा प्रचार आणि प्रसार कशा प्रकारे करणार? मग सगळ्यात मोठी अडचण कोणती आहे? जी काही मराठा समाजातील मागणी सत्य मागणी आहे, खरीखुरी मागणी आहे, ती म्हणजेच कोणती? सगळे सोयऱ्याबद्दलची. आणि त्या सगळे सोयऱ्याबद्दलच्या मागणीकडे जर सरकारचं दुर्लक्ष होत असेल तर मराठा समाजातील व्यक्तीने ठरवलं आहे यांचं लक्ष वेधण्यासाठी लोकसभेचा अर्ज भरणे आणि कुठल्याही प्रकारची निवडणूक होऊ न देणे. कारण त्यांचं एकच म्हणणं आहे, पहिले आरक्षण नंतरच इलेक्शन. कारण या गोष्टीकडे सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष राहिलं नाही. आणि 10% आरक्षण जे दिलं आहे ते लागू सुद्धा केलंय, अंमलबजावणी सुद्धा सुरू केली आणि येत्या काळामध्ये आता पोलीस भरती राखून ठेवलेली आहे, 17,500 पोलीस भरती काढली, त्याच्याबद्दल सर्वांनी तुमचं स्वागत केलं. पण या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींचं मुलं जे आहेत त्यांच्या मुलांचं भविष्य तुम्ही कुठेतरी धोक्यात घालताय. कारण येणाऱ्या भविष्यामध्ये जर त्यांनी फॉर्म भरला आणि SEBC मार्फत त्यांनी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जरी अर्ज दाखल केला पण येत्या 15 ते 20 दिवसामध्ये ते मिळेल का नाही याची शाश्वती नाही. आणि जर ते SEBCचं प्रमाणपत्र मिळालं नाही तर पोलीस भरतीमध्ये त्यांना फॉर्म भरता येणार नाही. आणि जर त्यांना फॉर्म भरता येणार नाही तर भरता आला असता कोणत्याच्यामध्ये? खुला प्रवर्गामध्ये. मग SEBC प्रवर्ग तुम्ही वेगळा काढला, त्याचं नेमकं कारण काय? त्या मुलांना तुम्ही स्पष्टरित्या सांगितलं पाहिजे. तुम्ही आता फॉर्म भरताना ठीक आहे, पण याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळेस तुमच्याकडे जे काही SEBC प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. कारण आता सध्या तात्काळ 10 ते 15 दिवसामध्ये ते निघू शकत नाही आणि तसे तुम्ही आदेश सुद्धा दिले नाहीत. काही ठिकाणी तर ते म्हणतायत की आम्हाला 10% आरक्षणाचे प्रमाणपत्र SEBC देण्यासाठी अजून कुठल्याही प्रकारचे निर्देश आदेश आलेले नाहीयेत. मग यांना मुलांना भविष्य त्यांचं धोक्यात टाकण्याचं तुम्ही काम करताय तर त्यांच्याकडे सुद्धा लक्ष वेधलं पाहिजे. आणि मराठा समाजातील व्यक्तींची मागणी सरसगट नव्हती, तुम्ही सांगितलं होतं, सरसगटचा शब्द बदलून सगळे सोयऱ्याचा केला होता. मग सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं तितकंच गरजेचं आहे. मग काही व्यक्तींना वाटत असेल की मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण आहे, मोर्चे आहेत, मागे घेतले, मागे नाही घेतले, त्यांचा लढा चालूच आहे. कारण तुम्ही बघितलं असेल प्रत्येक गावामध्ये ते संवाद यात्रा चालू आहे, प्रत्येक गावातील व्यक्तींशी भेटीगाठी करून जो काही लढा चालू आहे तो कुठल्याही प्रकारचा बंद पडला नाही. पण या लढ्याकडे कुठल्याही सरकारचं जे काही लक्ष आहे ते अजून नाहीये. कारण लोकसभेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. प्रत्येक राजकीय सत्तेतील असो किंवा विरोधातील असो, प्रत्येकाचं लोकसभेच्या इलेक्शनकडे लक्ष आहे की लोकसभेचे इलेक्शन कधी होईल आणि त्या लोकसभेमध्ये आपल्या सर्वाधिक जागा कशा प्रकारे निवडून येतील याकडे लक्ष लागलंय. मग मराठा समाजातील व्यक्तींचं म्हणणं आहे तुमचं लोकसभेकडे लक्ष असू द्या, आम्ही सुद्धा लोकसभेमध्ये फॉर्म भरू, ज्यावेळेस आमची मागणी पूर्ण होईल त्यावेळेस लोकसभेची निवडणूक व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. मग या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे उमेदवारी अर्ज भरण्याचं कारण काय? दुसरं तिसरं काहीच नाही. राज्य सरकारचं मराठा समाजातील व्यक्तीकडं लक्ष कुठल्याही प्रकारचं राहिलं नाही. त्यांना असं वाटतं की या प्रकारे या मराठा समाजातील व्यक्तींना आपण 10% आरक्षण दिले म्हणून जर आपण प्रचार प्रसार केला तर हे लोक आपल्यावर कुठंतरी विश्वास ठेवतील. कारण तळागाळातील व्यक्तींना ह्या सर्व गोष्टीचा नॉलेज आहे, प्रत्येक व्यक्तीला माहिती मिळते की जे 10% आरक्षण दिलंय ते 100% टिकू शकतं का नाही याची शाश्वती नाही. कारण उच्च न्यायालयामध्ये जर बघितलं त्यांच्या विरोधात 5-7 याचिका सुद्धा दाखल झालेल्या आहेत. मग एवढ्या जर याचिका दाखल होत असतील तर उच्च न्यायालय काहीतरी निर्णय देईल आणि जर हे 10% आरक्षण न टिकणार असेल आणि त्यांनी जर स्टे आणला तर मराठा मुलांनी काय करायचं? म्हणजे EWSचाही तुम्ही मार्ग बंद केला, EWSही रद्द केलाय, मग त्या मुलांनी EWS मध्ये फॉर्म भरत होते तेही तुम्ही कॅन्सल केलं. मग मराठा समाजांना एकच पर्याय ठेवला तुम्ही SEBC, आणि त्याच्यावर जर टांगती तलवार असेल आणि उच्च न्यायालयाने कुठल्या प्रकारचा वेगळा निर्णय दिला तर त्या मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलांचं भविष्य तुम्ही कुठेतरी धोक्यात घालताय. आणि या ठिकाणी प्रत्येक गावातील व्यक्ती पेटला का? कारण त्यांना असं वाटतं की दर 5 वर्षांनी जर अशा प्रकारचा लढा देत असेल तर आपण असा किती दिवस लढा द्यायचा? दर 5 वर्षांनी मराठा आरक्षणासाठी अशा प्रकारचे आंदोलन आणि मोर्चे उभे करायचे असतील तर असे किती दिवस करायचे? म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावातील तळागाळातील मराठा व्यक्ती हा पेटून उठला का? कारण त्याला फॉर्म भरण्याची गरज पडली का? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची गरज का पडली? त्याचं नेमकं एक कारण आहे, तेच म्हणजेच काय, सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी कायदा न केले. म्हणजे तुम्ही आतापर्यंत कायदा का केला नाही? हरकती आल्या ना हरकती आल्या त्याचा सुद्धा विचार लोकांपुढे मांडला नाही. ते लवकरात लवकर विचार मांडून लोकांचे जे मागणी आहे त्याच्याकडे जर लक्ष वेधलं असतं तर कुठेतरी या उमेदवारी अर्ज भरण्याची लोकांना गरजच पडली नसती, ती वेळच आली नसती. कारण प्रत्येकाला काही इथं खासदार व्हायचं नाही, मराठा समाजातील व्यक्तींना प्रत्येकाला खासदार व्हायचं नाही. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेच्या इलेक्शनवर तुमचं लक्ष आहे तर आम्ही सुद्धा त्या इलेक्शनकडे लक्ष वेधून तुमचं आमच्याकडे लक्ष वेधणं कशा प्रकारे आपल्याला योग्य राहील म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा गरज पडलेली आहे. आणि या ठिकाणी जर सगळे सोयऱ्याच्या बद्दल कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला तर मला तरी वाटतंय की जे उमेदवारी अर्ज आहेत ते हजाराच्या पट्टीत जाणार नाहीत, ते उमेदवारी अर्ज कुठेतरी कमी होतील. मग राज्य सरकारने लवकरात लवकर दखल घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जे काही आंदोलन आपण मराठा मोर्चाचे होते तर त्याच्यामध्ये दखल घेऊन त्या सगळ्या सोयऱ्याबद्दल निर्णय लवकरात लवकर लावावा, जेणेकरून मराठा मुलांचं सुद्धा भविष्य धोक्यात येणार नाही आणि अशा प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण एकच अडचण आहे ती म्हणजे सगळे सोयऱ्याबद्दलची. आणि 57 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्या कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तीला प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये जेवढं होईल तेवढं लवकर सामील करून घ्यावं, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा वेगळ्या प्रकारचा भ्रंश निर्माण होणार नाही लोकांमध्ये. आणि 57 लाख नोंदी सापडल्या तुम्हीच तर त्यांना प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडे जर पुरावा असेल तर ते 100% द्यावंच लागेल. आणि दुसरी गोष्ट, सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी झाली तर मराठा समाजातील व्यक्ती ते कुणबी प्रमाणपत्र मिळवतील आणि ओबीसी प्रवर्गामध्ये सामील होतील. याच त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागणीला कुठेतरी दाद द्यावी. आणि जे काही अपप्रचार चालू आहे, 10% आरक्षण मिळालं, 10% आरक्षण मिळालं, हे लोकांना कळून गेलं.
कारण हे 10% आरक्षणाविरोधात याचिका उच्च न्यायालयामध्ये गेलेल्या आहेत, ते टिकल का नाही याची शाश्वती सुद्धा नाही. म्हणून लोकांचा विरोध वाढत चाललाय आणि लोकांचा रोष राज्य सरकारने स्वतःच्या अंगावर ओढून न घेता त्यांच्या मागणीकडे लक्ष वेधलं तर हे लोक उमेदवारी अर्ज भरणार नाहीत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारने होईल तेवढं निर्णय लवकर द्यावा ही तर सर्व सकल मराठा समाजातील व्यक्तींची मागणी आहे आणि ती तुम्ही लक्ष देऊन जर त्यांचा निर्णय दिला तर कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ शकत नाही. ठीक आहे, तर इथं थांबतो. धन्यवाद.